माझ्या football वेड्या मराठी मित्रांनो, आपण देशाची लीग म्हणजे काय पाहिलं, Goal Difference म्हणजे काय आणि तो कसा काम करतो ते देखील पाहिलं. तर आज मी तुम्हाला Domestic Cup म्हणजे काय हे सांगणार आहे. म्हणजे Copa del Rey, FA Cup वगैरे वगैरे हे कप लीग चालू असतानाच वेगळे का खेळतात आणि हे नक्की काय असतात, म्हणजे Domestic Cup म्हणजे काय. Domestic Cup म्हणजे एखाद्या देशातल्या सगळ्या football क्लबची असलेली एक संघटित स्पर्धा, ज्याच्यामध्ये फक्त टॉप लीगचेच क्लब नाही तर लोअर डिव्हिजनचे क्लब सुद्धा खेळू शकतात आणि खेळतात. म्हणजेच एका देशातल्या टॉप टू बॉटम सगळ्या टीमचा एक कप म्हणजे त्या देशाचा डोमेस्टिक लीग कप. ह्याची उदाहरणं काही आपण पाहूया. इंग्लंडमधला FA Cup, Spain मधला कोपा डेल रे, जर्मनीमधला DFB Pokal cup, इटलीमधला कोपा इटालिया आणि फ्रान्समधला कूप डे फ्रान्स हे टॉप 5 युरोपियन फुटबॉलिंग कंट्रीजचे Domestic Cup आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की Domestic Cup हा एवढा खास का असतो, कारण इथं छोट्या टीमला देखील मोठ्या टीम सोबत खेळण्याची आणि त्यांना हरवण्याची सुद्धा संधी असते. म्हणजे प्रीमियर लीगचा क्लब आणि थर्ड डिव्हिजनचा क्लब इंग्लंडमधल्या हे एकाच मैदानात खेळतात आणि याच मुवमेंटला मॅजिक ऑफ the cup असं देखील म्हणलं जातं. आणि हे कप सुद्धा खूप जुने आहेत बरं का. FA Cup जो इंग्लंडचा बोललो तो 1871 पासून चालू आहे. म्हणूनच Domestic Cup ही फक्त ट्रॉफी नाही तर तो एक इतिहास आहे. आणि काही ठिकाणी काही वेळा जर तुम्ही Domestic Cup जिंकला तर तुम्हाला युरोपियन कॉम्पिटिशन म्हणजे युएफा चॅम्पियन्स लीग मध्ये डायरेक्ट एंट्री मिळते. म्हणून Domestic Cup जिंकणं ही काही क्लबसाठी एक खूप मोठी अचिव्हमेंट असते. म्हणजेच लीग ही तुमची कन्सिस्टन्सी तपासते, तर Domestic Cup हा तुमचा नर्व, फाईट आणि तुमची जिद्द तपासतो. आता तुम्हाला आणखीन एक मजा सांगतो. जर तुम्ही एका वर्षीची लीग आणि Domestic Cup हे दोन्हीही एका देशासाठी एकत्र घेतलं तर तुम्ही त्या वर्षी डोमेस्टिक डबल केला असं मानलं जातं. म्हणजे समजा की मँचेस्टर सिटीनं या वर्षीची प्रीमियर लीग आणि या वर्षीचा FA Cup जर घेतला तर त्यांनी या वर्षीचा डोमेस्टिक डबल केला असं म्हणलं जाईल. आता हे दोन कप सोडून डोमेस्टिकली म्हणजे त्या देशामध्ये आणखीन एक कप चालतो, त्याला त्या देशाचा सुपर कप असं म्हणलं जातं. त्याचे डिस्कशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तोपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मराठी football वेड्या मित्रांसोबत आणि अशा कंटेंटसाठी Dainik Footballला फॉलो करायला अजिबात विसरू नका.